ज्योतिषशास्त्रानुसार मार्च महिना अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण मार्च महिन्याची सांगता होताना नवग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनिग्रह गुरुचे स्वामित्व असलेल्या मीन राशीत प्रवेश करणार आहे. शनीचा राशीपालट अतिशय महत्त्वाचा मानला जातो. याचा केवळ राशीवरच नाही तर देश दुनियेवरही प्रभाव पडतो असं म्हणतात. त्यापूर्वी मार्चच्या मध्यावर अनेक शुभ राजयोग जुळून येत आहे आणि याचाच अनेक राशींवर शुभ प्रभाव पाहायला मिळू शकतो. यामध्ये कोणकोणत्या राशींचा समावेश आहे चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्च महिन्यात नवग्रहांपैकी सहा ग्रह मीन राशीत येणार आहेत. आत्ताच्या घडीला बुध, शुक्र, राहू आणि नेपच्यून हे ग्रह विराजमान असून चतुर्ग्रही योग जुळून आला आहे. तसेच बुध आणि शुक्र यांच्या युतीनं लक्ष्मीनारायण राजयोग जुळून आलेला आहे. मीन रास ही शुक्राची उच्च रास मानली गेली आहे, त्यामुळे मालव्य नामक राजयोगही जुळून आलेला आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शुक्र आणि मंगळ ग्रहाचा शतांक योग जुळून येत आहे. मीन राशीत असलेला बुध ग्रह चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वक्री होत आहे. वृषभ राशीत असलेल्या गुरुची चंद्रावर शुभदृष्टी पडून गजकेशरी योग तयार होणार आहे. त्याचबरोबर एकादशी, होळिका दहन, फाल्गुन पौर्णिमा, धुलिवंदन, होळी सण साजरे केले जातील. आता याचा कोणत्या राशींना सर्वोत्तम लाभ प्राप्त होऊ शकतो आणि कोणत्या राशींवर कसा प्रभाव असू शकतो बघूया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी बेरोजगारांना नोकरी मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. पदोन्नतीची शक्यता आहे. वडिलोपार्जित व्यवसाय करणाऱ्यांना मोठा नफा मिळू शकतो. गुंतवणुकीच्या दृष्टीनेही हा काळ शुभ आहे. फायदेशीर सौद्याची संधी या काळात मिळू शकते. कारकिर्दीत चांगल्या संधीही मिळतील. अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्ही सर्व कामे सहजपणे पूर्ण करू शकाल. दुसरी रास आहे वृषभ रास. या लोकांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. नवीन मार्गांनी पैसे कमवण्यात यशस्वी होऊ शकतात. नोकरीत पगारवाढ किंवा बोनस मिळू शकतो. नवीन काम करण्याचा विचार मनात येईल. यश मिळू शकेल. आत्मविश्वास पूर्वीपेक्षा जास्त वाढेल. ज्या लोकांचे काम व्यवसाय, निर्यात आणि आयातीशी संबंधित आहे त्यांना चांगला नफा मिळू शकतो. शेअर बाजार आणि लॉटरीमध्येही नफा मिळू शकेल. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीसाठी हा काळ अनुकूल ठरू शकेल. जमीन, मालमत्ता, वाहन, घर इत्यादी खरेदी करण्याचं स्वप्न या काळात पूर्ण होऊ शकतं. घर, वाहन किंवा प्लॉट विकायचं असेल तर या काळात भरपूर नफा मिळू शकतो. गुंतवणूक करायचा विचार जर तुम्ही करत असाल तर ते ठराविक कालावधीसाठी केल्यानं फायदा होईल. त्यानंतर सिंहरास. सिंहराशीसाठी आर्थिक संकटातून मुक्तता मिळण्याची शक्यता आहे. पैशाशी संबंधित समस्या सुटू शकतील. आर्थिक व्यवस्थापनाबाबत काही निर्णय घेऊ शकतात. परदेशी व्यापारात गुंतलेल्या लोकांना आर्थिक फायदा होऊ शकतो. अनावश्यक खर्च कमी करण्यात यशस्वी होऊ शकतात.
शिवाय चांगली रक्कम या व्यक्ती वाचवू शकतात. शेअर बाजारात पैसे गुंतवून फायदा होऊ शकतो. हरवलेले किंवा अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांना खूप फायदेही मिळू शकतात. कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी या काळात भाग्याची साथ मिळेल आणि त्याच मेहनतीचं योग्य फळ या काळात मिळू शकेल. कारकिर्दीत प्रगती होईल. शुक्राच्या प्रभावामुळे आरोग्य चांगलं राहू शकेल. या काळात अडकलेले पैसे परत मिळू शकतात. आर्थिक स्थिती सुधारू शकेल. व्यावसायिकांना नवीन ग्राहक मिळू शकतात, ज्यामुळे व्यवसायात चांगला नफाही होऊ शकतो. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांच्या जीवनात आनंददायी घटना घडू शकतात. मन शांत राहील, योग्य निर्णय घेऊ शकाल. जे काही काम सुरू करायचे आहे ते करू शकाल. व्यवसाय असो किंवा इतर कोणतंही काम, त्यात यश मिळू शकतं. नवीन नोकरी करायची असेल तर या काळात ते करणं फायदेशीर ठरू शकतं. घरी कोणतेही धार्मिक विधी करायचे असतील किंवा धार्मिक यात्रेला जायचं असेल तर या काळात बरेच फायदे मिळू शकतात. त्यानंतर कुंभरास. कुंभराशीच्या लोकांसाठी बोलण्यात सकारात्मकता दिसून येईल. इतरांना आकर्षित करण्यात या व्यक्ती यशस्वी होतील. शिक्षण, उद्योग, विक्री आणि विपणन क्षेत्राशी संबंधित किंवा सल्लागार असलेल्यांसाठी हा काळ शुभ राहील. या काळात गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. आर्थिक परिस्थितीही पूर्वीपेक्षा चांगली असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल. मुलांकडून काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात. मन खूप आनंदीही होईल. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी मोठे निर्णय घेण्यास कोणतीही अडचण येणार नाही. शुभचिंतकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. बऱ्याच काळापासून व्यवसायात नुकसान होत आहे, त्यांना नफा होण्याची शक्यता आहे. वैयक्तिक आयुष्यातही खूप आनंद असेल. जुने वाद मिटू शकतील. वैयक्तिक आयुष्याशी संबंधित गोष्टींवर उपाय शोधण्यातही या व्यक्ती यशस्वी होतील. मीन राशीच्या व्यक्ती या काळात संवादातून अनेक गोष्टी साध्य करून घेऊ शकतील. ही माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.